माहेरी गेल्यानंतर हमखास केला जाणारा पदार्थ म्हणजे धपाटे. माझ्या आईच्या हातचे धपाटे खूप टेस्टी असतात आणि खूप स्पेशल आहेत तिची ती रेसिपी. खूप मऊ, अगदी पोळीसारखे मऊ होतात. त्यासाठी तिनं चटणी तयार केली, पाच सहा हिरव्या मिरच्या, दोन गड्डे लसूण आणि जिरे घालून. आणि हे धपाट्याचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये कोथिंबीर चिरून घातली, बारीक चिरून कांदा घातला, हळद आणि तयार केलेली चटणी, चवीनुसार मीठ आणि ओवा घालून हे आता पीठ मळून घेते. आता हे पीठं घेताना सुद्धा स्पेशल असं काही धपाट्याचं पीठं तयार केलेलं नाही तिनं, तर त्यासाठी तिनं घेतलेले आहे ज्वा ज्वारीचं पीठ आहे, त्यापेक्षा थोडंसं कमी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि गव्हाच्या पिठापेक्षा कमी तांदळाचं पीठ आणि तांदळाचं पिठापेक्षा थोडंसंच कमी आपलं बेसनचं पीठ, असे चार प्रकारचे पीठं घेते. आणि आता हे छान अगदी मळून मळून पीठ तयार केलेलं आहे, अगदी भाकरीच्या पिठासारखं. आणि ते हातावर थोडा गोळा तयार करून घेते. आता हे थापताना कापड वापरत नाही, कापडावर थापत नाही, तर प्ला जाड प्लास्टिकचा कागद घेते आणि त्याला तेल लावायचं, त्या गोळ्याला पण तेल लावायचं आणि आता हे थापून घेते प्लास्टिकच्या कागदावर. खूप छान अगदी पातळ धपाटे तयार होतात ह्या पद्धतीनं. इथं पाणी वापरायची गरज नाही, कापड वापरायचं गरज नाही, तेलावरच हा धपाट्याचं ती थापते. किती सुंदर धपाटे तयार होतात बघ. आणि एका हातानंच थापते, दुसरा हातसुद्धा वापरत नाही, गोल गोल एका हातानंच फिरवते ते कागद तो, म्हणजे खूप इझिली करते सगळं. अगदी पातळ हा छान धपाटा तयार झालाय आता. आणि आधीचे धपाटे काढून घेते. आता तव्यावरती हे पाच सहा धपाटे का आहेत ह्याचं पण सिक्रेट आहे, मी तुम्हाला सांगते. आता गॅस बारीक केला आणि हा धपाटा थोडासा दाब दिला त्या कागदावरती हातानं, कारण धपाटा खाली सुटायची गरज असते, दाब दिल्यानंतर सुटतो. आणि बोटानेच आता त्याला होल तयार केले आणि त्या होलामध्ये तेल सोडलं. आता थोडा वेळ जाऊ द्यायचा आणि दोन तीन वेळा चेक केलं धपाटा परतलाय का, आणि परतल्यावरती पलटला. आता धपाटा पलटल्यानंतर थोडंसं गॅस वाढवलं आणि तयार केलेले धपाटे घातले. आता जे तळाचे धपाटे होते ते वर होता वर असतात, ते आधी घातले आणि वरचे धपाटे खाली गेले होते ते आता वरती घातले. ह्या पद्धतीनं धपाटे केल्यानंतर सगळे ग-, धपाटे मऊ पण राहत, मऊ पण राहतात, प्लस गरम गरम असतात. आता हे आपले धपाटे तयार आहेत. वरचे धपाटे असे खाली आता ताटात तळाला घातले सुरुवातीला काढून, आणि आता खालचा धपाटा अजून थोडासा कच्चा असतोय, तो वरतीच ठेवायचा ताटात आणि दुसऱ्या धपाट्यावर परत घालायचा खाली. अशा पद्धतीनं तिचे हे धपाटे तयार झाले, अगदी पोळीसारखे मऊसूत.